मित्रमैत्रिणींनो, कसे आहात तुम्ही सगळे? फार सुरेख दिवस आहे आज. धर्मशालामध्ये मी आहे. काल भारताने न्यूझीलंडवरती मस्तपैकी विजय मिळवलेला आहे. अचानक माझ्या मनात बरेच विचार दाटून येत आहेत. खूप जणांनी मला प्रश्न विचारला की इतके तुम्ही कसे फिरू शकता, इतकं तुम्हाला कसं परवडू शकतं. अगदी थोडक्यात सांगतो, पाल्हाळ लावत नाही. 1986 साली मी जाहिरात प्रतिनिधी म्हणून, ॲड रिप्रेझेंटेटिव्ह म्हणून लोकमान्य टिळकांच्या दैनिक केसरीमध्ये नोकरीला लागलो. न्यूजपेपरसाठी जाहिराती मिळवणं हे माझं काम होतं आणि ते करत असताना मला अजून आठवत आहेत, हेमंत जोगदेव म्हणून होते, खूप सिनियर स्पोर्ट्स जर्नलिस्ट, खूप ऑलिम्पिक्स वगैरे त्यांनी कव्हर केल्या होत्या. त्यांना मी विचारलं की अहो, मला लिखाणाची सुद्धा आवड आहे, कारण लिखाण हे नॅचरली मला जमायचं. शाळा कॉलेज सगळीकडं मी लिहायचो. त्यामुळे मी म्हणलं, मी स्पोर्ट्सवर लिहू शकतो का? ते म्हणले, अरे का नाही, तू क्रिकेट चांगलं खेळलेलं आहेस. मी अंडर 19 महाराष्ट्राचा कॅप्टन होतो, काही जणांना माहीत नसलं तर फक्त सांगतो. त्यामुळे क्रिकेटवर प्रचंड प्रेम होतं, खेळावरती प्रचंड प्रेम होतं, त्यामुळे मी लिहायला लागलो. ते दीडच वर्ष, सव्वा ते दीडच वर्ष असेल की ज्याच्यामध्ये मी नोकरी केली. आणि 87 वर्ल्ड कप नंतर मी षटकार जे पाक्षिक होतं, खूप फेमस पाक्षिक, संदीप पाटील आमचे एडिटर होते, मीना कर्णिक, निखिल वागळे हे आमचे प्रकाशक होते. तर त्यांच्याकडे मी फ्रीलान्स ॲड रिप्रेझेंटेटिव्ह पुण्याचा म्हणून जॉईन झालो. चारू गोखले नावाचा माझा फ्लॅश पब्लिसिटी होती त्याची कंपनी ॲडव्हर्टायझिंगची, त्यांनी मला ती फिल्डिंग लावून दिलेली होती. आणि मी तिकडं जेव्हा जॉईन झालो तेव्हा मी षटकार आणि चंदेरी नावाचं जे पाक्षिक होतं, गौतम राजाध्यक्ष नंतरच्या काळात त्याचे एडिटर होते, अगोदर रोहिणी हट्टंगडी आमच्या एडिटर होत्या, त्याच्यासाठी मी जाहिराती मिळवायला लागलो. तेव्हाही परत तोच प्रश्न आला की अरे मला लिखाणाची आवड आहे, मला क्रिकेटची आवड आहे, क्रिकेट चांगलं खेळलेलं असल्यामुळे बऱ्यापैकी कळतं. तेव्हा निखिल वागळेंनी आणि मीना कर्णिक यांनी फार छान सांगितलेलं होतं. ते म्हणले की लिखाणापासनं आम्ही कोणालाच थांबवू शकत नाही, तू जरूर लिही, चांगला असला तर छापू, चांगला नसला तर तुला परत देऊन टाकू. इतकी साधी गोष्ट होती. तेव्हापासनं मी लिखाण काय म्हणतात ते चालू केलेलं होतं 85-86पासनं. सचिन तेंडुलकरला अगदी त्याचा डेब्यू व्हायच्या अगोदर 2 वर्षापासनं मी कव्हर करत होतो. आणि तेव्हापासनं तो एक छंद लागला ना की लाईव्ह क्रिकेट बघायचं आणि त्याच्याविषयी लिहायचं. मग रणजी ट्रॉफी कव्हर केल्या, खूप खूप म्हणजे भरपूर. त्यावेळेला महाराष्ट्राच्या टीमवरती खूप प्रेम होतं माझं, त्यामुळे त्यांच्या खूप मॅचेस कव्हर केल्या, त्याचे लेख जे होते ते षटकारमध्ये लिहायला लागलो. जाहिरातीचं जे क्षेत्र होतं त्याच्यामध्ये बऱ्यापैकी कष्ट करून जम बसवलेला होता, त्यामुळे ते चांगलं चालू होतं. आणि तुम्हाला अगदी थोडक्यात सांगायचं झालं तर जाहिरात क्षेत्रामध्ये कमावलेले पैसे मी हे क्रिकेट कव्हरेज करण्याच्या नादामध्ये घालवलेपेक्षाही इन्व्हेस्ट केले, तुम्ही जे काही म्हणा. आणि मग त्याच्यापुढे भारतात जशा सामने कव्हर करायला जायचो तसं परदेशी सामने कव्हर करायला जायची हुक्की आली. मग 96 साली प्रकाश वाकणकर माझा कोका कोलामध्ये खूप सिनियर पोझिशनला सिंगापूरला होता, त्यांनी मला सिंगर कप कव्हर करायला सिंगापूरला बोलवलं. आणि तिथनं असं कळलं की अरे बापरे, जर का हे जमायला लागलं तर फार मजा येईल, कारण खरं मन कुठं रमत होतं तर याच्यामध्ये. चांगली गोष्ट अशी की त्यावेळेला मी दैनिक ऐक्य सातारचा त्यांच्यासाठी काम करायचो, षटकार चंदेरी आणि महानगर नंतर चालू झालं, त्यांच्यासाठी काम करायचो. त्यांनी मला कधी थांबवलं नाही. ते म्हणले तू जाहिरातीचंही काम कर, तुझ्या कव्हरेजचंही काम कर. 2001 साली मी इनस्टेडिया ॲडव्हर्टायझिंग म्हणजे जाहिरातीचे जे फलक मॅचच्या वेळेला लावले जातात त्याच्यातनं बऱ्यापैकी पैसे मिळाले आणि ते इन्व्हेस्ट करून मी 2001 साली पहिल्यांदा झिम्बाब्वेच्या टूरला गेलो, फुल टूर, की ज्याच्यामध्ये 3 टेस्ट मॅचेस होत्या, ट्रायंग्युलर वन डे सिरीज होती भारत, झिम्बाब्वे आणि वेस्ट इंडिजची, ती कव्हर करायला मी गेलो. आणि ती कव्हर केल्यानंतर तर इतकी नशा चढली की अरे बापरे, फुल टूरला गेलं तर मजा झाली. त्यावेळेला अजिबात माझ्याकडे बजेट नव्हतं, पर डे $5 एवढ्या अत्यंत साध्या किमतीमध्ये मी बॅक पॅकर लॉजमध्ये राहत होतो. पण माझं प्राधान्य मी कुठं राहतोय ह्याच्याकडे नव्हतं, माझं प्राधान्य हे क्रिकेट कव्हरेजकडे होतो. त्यामुळे 2001 सालापासनं आत्तापर्यंत मी भारतीय टीमचा पाठलाग करतोय. किती मॅचेस कव्हर केल्या मी मोजायला जात नाही, कारण चांगल्या गोष्टी कशाला मोजायच्या. आज हे सगळं अशा करता आठवतंय की ह्या निमित्ताने परदेशवाऱ्या भरपूर झाल्या आणि त्याच्यापेक्षा भारतामध्ये भरपूर फिरता आलं, कारण क्रिकेट हे भारतामध्ये सगळीकडे पसरलेलं आहे. जसं अर्थक्रांती भारतामध्ये झाली तसं भारतीय क्रिकेटला अर्थकारणाची मजबूत साथ मिळाली. त्यामुळे सुरुवातीला अगदी ज्या महत्त्वाच्या मोठ्या शहरामध्ये क्रिकेटच्या मॅचेस व्हायच्या त्या आता एकदम छोट्या मोठ्या अशा साध्या गावी पण व्हायला लागल्या. भारतभर अप्रतिम स्टेडियम BCCIने उभा राहायला त्या त्या स्थानिक संस्थांना मदत केली आणि त्यामुळे मला प्रचंड भारत भ्रमण करता आलं आणि आपला देश किती सुंदर आहे याची कल्पना आली. ह्या टूरचंच वर्णन करायचं झालं तर सुरुवात मी चेन्नईपासनं केली, की जिथे मरीना बीचसारखा छान बीच पण आहे, प्रचंड उकाडा पण आहे, गर्दी पण आहे, पण माणसं प्रेमळ आहेत. आणि अजून एक गोष्ट कळली, हा हा काय छान पक्षी ओरडत चाललाय. त्या तिथे असं कळलं की अजूनही चेन्नईमध्ये साधं जेवण, व्हेजिटेरियन साधं जेवण, मग ते साऊथ इंडियन टाईपचं असू देत, इतकं छान आणि स्वस्तात मिळतं की बोलायची सोय नाही. त्या मानाने आमचं पुणं महाग आहे. तिथनं मी दिल्लीला गेलो. दिल्ली हे आपली राजधानी आहे आणि तिथे मी मेट्रोचा आनंद घेतला. काय मेट्रोचं नेटवर्क केलं आहे आता, अप्रतिम. कुठनंही कुठेही अगदी म्हणजे तुम्ही रेल्वे स्टेशन घ्या नाहीतर विमानतळ घ्या, चारी बाजूला तुम्हाला छानपैकी मेट्रोनी जाता येतं. तिथनं मी अहमदाबादला गेलो. अहमदाबादमध्ये गुजराती लोकांच्या पाहुणचाराचा आनंद घेतला. भारत पाकिस्तान मॅच कव्हर केली आणि त्यावेळेला नवरात्र चालू झालं, त्यामुळे गरब्याचाही आनंद घेतला, तोही तुमच्यापर्यंत पोचवला. आणि त्याच्यानंतर आता मी इथे आलेलो आहे, धरमशालामध्ये आलो आहे, हिमालयाच्या कुशीत मी आलेलो आहे. या सगळ्या गोष्टी, अर्थात मधल्या काळामध्ये मी पुण्यात पण होतो, कारण बांगलादेशची मॅच कव्हर केली. पुण्याचं वर्णन मी करणार नाही, कारण पुणेकर पुण्याचं वर्णन करत नाहीत, गमतीने म्हणतोय मी. आणि आता मी धरमशालाला आलो आहे. काय जागा आहे, सुंदर, नितांत सुंदर. दलाई लामांचा आश्रम मागच्या माझ्या डोंगरावरती आहे. त्यामुळे इथं आल्यानंतर असं वाटतं की क्रिकेटनी मला काय काय दिलं. क्रिकेटनी खूप काही दिलेलं आहे. चांगल्या मॅचेस बघता आल्या, कष्ट बघता आले, यश अपयश बघता आलं, त्याच्यातनं हे खेळाडू चांगला विचार करून बाहेर कसे येतात हे बघता आलं. खूप मोठमोठ्या खेळाडूंची कारकीर्द अगदी डेब्यू ते अंतापर्यंत बघता आली. परंतु हा जो निसर्गाचा आस्वाद घेता येतो, वेगवेगळ्या लोकांना भेटता येतं, वेगवेगळी संस्कृती बघता येते, त्याला तोड नाही. इथं बसून तुम्हाला कळणार नाही. मी आत्ता एका बंगल्यामध्ये राहतोय, तिथे मला खोली देण्यात आली आणि ह्याच्या गच्चीमधनं नजारा काय फक्त तुम्हाला दाखवतो, म्हणजे कळतं की मी स्वतःला लकी का समजतो. हे सगळं करायला लोक म्हणतात कसं काय तुम्हाला परवडतं. मी 35 वर्ष ही गोष्ट प्रेमाने मनापासनं करतोय, त्यामुळे आता कुठे जम बसलेला आहे असं थोडंसं वाटतं आणि त्यामुळे ही फिरती करताना त्रास होत नाही. त्याच्यामध्ये चांगलं नियोजन, अगोदरचं प्लॅनिंग याला सुद्धा महत्त्व आहे. ते सोडा, ते कधीतरी तुम्हाला नंतर सांगेन. इथे माझे मित्र पण भेटले, त्यांच्याविषयी तुम्हाला सांगणार आहे की दोन अतरंगी पत्रकार मित्र आहेत, त्यांच्याविषयी तुम्हाला सांगणार आहे. पण त्याच्या अगोदर गच्चीत जातो आणि तुम्हाला नजारा दाखवतो. चला. मी ज्या बंगल्यात राहतोय तिथपासनं क्रिकेट स्टेडियम हे अक्षरशः 1.5 किलोमीटर अंतरावरती होतं. अर्थातच थोडासा चढ होता, परंतु पहाडी लोक या सगळ्या गोष्टी किती सहज चढून जातात, आपल्यालाच थोडा दम लागतो. परंतु हे डोंगराच्या अशा कुशीमध्ये वसवलेले मैदान मोहात पाडतं, त्यामुळे इथं राहण्याचा आनंद वेगळा होता. आणि या गच्चीतनं जेव्हा तुम्ही ह्या बाजूला येता त्यावेळेला कसं दृश्य दिसतं ते तुम्हाला पटकन दाखवतो. एका बाजूला हे छोटंसं धरमशाला वसलेलं दिसतं आणि दुसऱ्या बाजूला हे असं दृश्य आहे. ऑक्टोबर महिना आहे, गरमी चालू आहे, त्यामुळे धौलाधार ही जी पर्वतरांग आहे ह्याच्या अगदी माथ्यावरती थोडंसं बर्फ दिसतंय. सामन्याच्या दिवशी थोडेसे ढग होते, आज मात्र एकदम स्वच्छ निरभ्र आकाश आहे. निळशार आकाश, काही हिरवे डोंगर आणि काही बर्फाच्छादित डोंगर. काय नजारा आहे हा. तिकडं जे लांब दिसतंय तुम्हाला ते लांब, ते आहे मॅक्लॉइडगंज. इथे टुरिझमची रेलचेल असते. दलाई लामांचा आश्रमसुद्धा ह्याच डोंगरामध्ये वसलेला आहे. फक्त दोनच दिवसाची इथे राहण्याची सोय माझी होती, कारण पुण्याहून आलो, मॅच कव्हर केली, आता परत जायचंय. परंतु या निसर्गातनं खरंच तुम्हाला सांगतो, पाय निघत नाही. या वातावरणात आता शेवट मी असा करतो, गरम चहाच्या कपासोबत. Sunandan Lele, धरमशाला, हिमाचल प्रदेश. धरमशालाला मी मॅच कव्हर करायला आलेलो आहे आणि माझ्याबरोबर दोन अतरंगी कलाकार आहेत. नमस्कार,
नमस्कार.
नमस्कार.
कसे आहात तुम्ही?
क्लास, फर्स्ट क्लास सुनंदन भाऊ.
एकदम मजेत.
हां, आता मला सांग निलेश मेहता, इकडे दिसतंय हे मला, तुम्ही जर्नालिस्ट म्हणून इथे आलेला आहात, तर कुठल्या पेपरसाठी तुम्ही काम करता?
शिकागोमध्ये एक न्यूजपेपर आहे, त्याचं नाव आहे हाय इंडिया. त्यांची वेबसाईट पण आहे hiindia.com आणि फॉर that publication me cover करतो सिन्स 2010.
मला हे सांग, कुठल्या जर्नलिझम स्कूलचा तू कोर्स केला?
Baroda Medical College.
एक का याला जर्नलिझम कोर्स नाही म्हणत,
मेडिकल स्कूलमध्ये जर्नलिझम ऑप्शन असतं आणि मी ते ऑप्शन घेतलं होतं. <laughs>
ओरिजिनल प्रोफेशन काय?
Original profession, I am a cancer specialist आणि हिमॅटॉलॉजिस्ट.
अरे काय रे बाबा, काय आणि क्रिकेटचं प्रेम कुठलं?
आणि क्रिकेटचं प्रेम, त्याचा जन्म झाला बडोद्यामध्ये. My father was very much active in Baroda Cricket Association, knowing people like Ghorpade Saheb, Dattajirao Gaikwad, Vijay Hazare. I grew up with them, went to their homes आणि त्यात फ्रॉम that point onwards क्रिकेटचा किडा लागला.
हां हां.
सो अजून आत्तापर्यंत तो किडा is growing bigger Sunandan. <laughs>
आणि या दुसऱ्या मित्राला दे. नमस्कार, काय बाबा नाव तुझं?
नमस्कार. माझं नाव राहुल पाटील.
राहुल पाटील. ओरिजिनली कुठला तू?
ओरिजिनली जन्म सोलापूरचा.
हां हां.
पण राहिलो, शिकलो, वाढलो, नोकरी केली गोव्यात,
गोव्यामध्ये कुठं?
मडगावला.
अच्छा, मग आता काय गोमंतक न्यूजपेपरकडनं आलाय?
नाही, आता मी एकुलता एक जर्नलिस्ट आहे जो न्यूझीलंडवरनं आलेला आहे हा वर्ल्ड कप कव्हर करण्यासाठी.
तू म्हणजे ब्लॅक कॅपचा जर्नलिस्ट आहे.
हो.
याला ब्लॅकलिस्ट केलं पाहिजे. अरे मी काय इंडियन जर्नलिस्ट असून याची मुलाखत वगैरे घेतोय.
सर, पण इंडिया न्यूझीलंड मॅच असते तेव्हा मी जरी लिहित असलो ब्लॅक कॅपसाठी तरी माझा सपोर्ट हा इंडियासाठी असतो बरं का.
दोघांनाही असतो. अरे काय तुझं प्रोफेशन काय, आधी काय करत होता?
<laughs> मी गोव्यात होतो तेव्हा हॉस्पिटॅलिटीमध्ये काम करायचो. न्यूझीलंडला गेल्यावर आता मी ANZमध्ये अजूनही रिलेशनशिप मॅनेजर आहे बिझनेस बँकिंगमध्ये आणि स्पोर्ट्स जर्नलिझम करतो ऑन the side.
आणि you are following Kiwis all over?
I try my best wherever I can fund myself and raise some sponsors. Yes, I try and do it.
न्यूझीलंडमध्ये कुठं राहतो?
वेलिंग्टनमध्ये.
अगोदर कुठं होतास?
सावंतवाडीत होतो. <laughs>
नाही, न्यूझीलंडमध्ये अगोदर कुठं?
वेलिंग्टनमध्येच मी पहिल्यापासून वेलिंग्टनमध्ये होतो.
निलेश, मला याचा राग येतोय कारण आपल्याला 2 दिवस धर्मशाळेत मिळत आहेत, याला 7-8 दिवस मिळत आहेत. This is unfair ना.
But आपण we will make the best out of what we have, Sunandan.
Sir, तुम्हीच म्हणला ना, दाने दाने पे लिखा है.
खाने वाले का नाम.
<laughs>
त्यामुळे दोन माझे, मी चेष्टा सोडून द्या, माझे दोन एकदम घट्ट मित्र आहेत आणि आज धर्मशाला मॅच कव्हर केला, आम्ही तिघही एकत्र आहेत. पण असे हे अतरंगी लोक असतात जे क्रिकेटला मनापासनं फॉलो करतात, क्रिकेटवर प्रेम करतात. मित्रांनो, या बॅकग्राऊंडला आपल्याला ही गप्पा मारायला मिळत आहेत याचा आनंद वेगळा आहे. त्यामुळे एन्जॉय एन्जॉय क्रिकेट एन्जॉय करूया. बाय. असं जर का दृश्य असेल आणि समोर असा चहाचा कप असेल तर काय बहार आहे, तुम्ही मला सांगा.